शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की थोडं बंगाल म्हणजे पूर्व भारताकडून वातावरण बदलतंय आणि याचं मुख्य कारण असं आहे की या ठिकाणी एक वादळी क्षेत्र आहे आणि याची जी द्रोणीय स्थिती आहे ती अशी भारतावर येते या ठिकाणी आणि त्यामुळे थोडं पूर्व भारताकडून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. त्याचबरोबर आपण बघतो की याही भागात वातावरण आहे आणि जे दक्षिण भारतावर आता परिणाम करू लागला आहे. काल आपण बघितलेल्या वातावरणीय बदलामध्ये केवळ पूर्व भारतामध्ये आपल्याला आता मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण दिसतंय आणि ही एक नवीन पावसाची निर्मिती आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार दोन तारखेला विदर्भ, खास करून पूर्व विदर्भ आणि कोकण अशा हलक्या ते मध्यम सरींची शक्यता दिसते आहे. हा पॅटर्न स्कायमेटने जवळपास सात तारखेपर्यंत दाखवलाय. मात्र सात तारखेला पहिल्यांदा पुन्हा एकदा महाराष्ट्रात सर्वदूर ढगाळ वातावरण, पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. स्कायमेटच्या अंदाजानुसार आठ तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाला सुरुवात होऊ शकते असा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज नऊ तारखेला स्कायमेटने दिला आहे. दहा तारखेला स्कायमेटच्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, विदर्भात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. आत्ताच्या अंदाजानुसार विदर्भ मराठवाड्यात पाऊस वाढतोय, कोकणात पाऊस वाढतोय बारा तारखेला. ताज्या अंदाजानुसार विदर्भ मराठवाड्यात अतिशय जोरदार पावसाळी वातावरण तेरा तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. कोकणातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चौदा तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, कोकण अतिशय जोरदार पाऊस, इतरत्रही स्थानिक वातावरणाची शक्यता. पंधरा तारखेला सर्वदूर भारतात पावसाचा अंदाज वाढतोय, कोकणात पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता. विदर्भ मराठवाड्यात जोरदार पाऊस, मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस आहे, त्यामुळे वातावरण बदलतंय. दुसरा आठवडा अतिशय पावसाळी. सोळा तारखेला, पंधरा सोळा तारखेला तसा तिसरा आठवडा सुरू होतोय, परंतु या आठवड्यात देखील विदर्भ, मराठवाडा, कोकणात जोरदार पाऊस असण्याचा संकेत स्कायमेटने दिला आहे. आज पूर्व विदर्भ, कोकणात जे एफ एस मॉडेलचा पावसाचा अंदाज आहे. तीन तारखेपासून जवळपास सात तारखेपर्यंत महाराष्ट्रात उघडीप आहे. दक्षिण कोकणात हलक्या सरींची शक्यता दाखवण्यात आली आहे जे एफ एस मॉडेलनुसार. आठ तारखेला दक्षिण भारतातील कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ राज्यात मोठं पावसाळी वातावरण असणार आहे. प्रत्यक्ष महाराष्ट्रात नऊ तारखेला पावसाला सुरुवात होईल हा आपला आणि जे एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. जोरदार पावसाळी परिस्थिती दहा तारखेलाही महाराष्ट्रात असणार आहे. अकरा तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती राहण्याचा अंदाज जे एफ एस मॉडेलने दिला आहे. E C M W F model आहे हे आणि त्याचा एक अंदाज आपण धावत्या स्वरूपामध्ये बघणार आहोत. साधारण महाराष्ट्रात किती पाऊस निर्माण होऊ शकतो याचा यातून आपल्याला अंदाज येईल. साधारणपणे दिसतंय बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण बदलतंय. दक्षिण भारतामध्ये सहा सात तारखेपर्यंत वातावरण बदलतंय. पूर्व भारतात जो आणि उत्तर भारतात बऱ्याच भागात पाऊस असणार आहे आणि हा पाऊस हळूहळू महाराष्ट्र व्यापण्याच्या दृष्टीने नऊ दहा तारखेपासून सुरुवात करेल. सुरुवातीला हा पाऊस केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात असण्याची शक्यता आहे आणि आपण या ठिकाणी बघतो की संपूर्ण महाराष्ट्राच्या बहुतांश भागात हा पाऊस असेल, मात्र दक्षिणी पट्ट्यात त्याचा प्रभाव अधिक असेल. दक्षिणी राज्य आणि पूर्व उत्तर राज्यात पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे, परंतु महाराष्ट्रात पाऊस होईल सोळा तारखेपर्यंत हा अंदाज कायम आहे. शिवाय बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण बदलतंय, पोषक होत आहे पावसासाठी. महाराष्ट्रात पावसाचा खंड चालू आहे. आज दोन तारखेला किंवा तीन तारखेला फारसं पावसाळी वातावरण नाही. पावसाची खंडाची स्थिती सात तारखेपर्यंत राहील असा अंदाज आहे. मात्र सात तारखेला थोडं कोल्हापूर, सांगली, गडचिरोली भागात पावसाचा अंदाज येतोय. आठ तारखेला दक्षिणी पट्ट्यातून म्हणजे दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मरा विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिला आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील सर्वदूर महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी परिस्थितीची शक्यता नऊ तारखेला व्यक्त केली आहे. दहा तारखेला मोठे पाऊस महाराष्ट्रामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात होतील असा अंदाज आहे. अकरा तारखेला थोडं पावसाचं वातावरण जरी कमी झालं तरी दक्षिण पूर्व मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असणार आहे विरळ स्वरूपात. बाराला पुन्हा पाऊस कमी होतोय. तेरालाही पाऊस कमी आहे. चौदाला पुन्हा वातावरण निर्मितीची शक्यता आहे बंगालच्या उपसागराकडून. पंधरालाही तसं हलकंच वातावरण पूर्व विदर्भ, कोकण असं दिसतंय.
सोळा तारखेला मोठे पाऊस विदर्भ, खास करून पूर्व विदर्भात होतील असा अंदाज आहे. इतरत्र पावसाचा जोर कमीच आहे. तिसऱ्या आठवड्याची सुरुवात थोडी वीक दिसते आत्ताच्या अंदाजानुसार, पण हा अंदाज बदलणार आहे, पुढचा अंदाज आहे. या मॉडेलने सात तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाहीये, खंडाचा प्रभाव दाखवलेला आहे. कोकणात हलक्या सरींची शक्यता व्यक्त केली आहे. नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त करायला सुरुवात केली आहे. हा अंदाज आपण जेव्हा सोळा तारखेपर्यंत घेऊन जातो तेव्हा सर्वदूर महाराष्ट्रामध्ये दुसरा आठवडा ऑगस्टचा पाऊस देणार आहे असं दिसतंय. आत्ता सध्या महाराष्ट्रात पावसाचा खंड चालू असल्यामुळे महाराष्ट्रात थोडीफार ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाळी वातावरण देखील तयार होऊ शकतं, परंतु पावसाचा जोर महाराष्ट्रामध्ये जवळपास सात तारखेपर्यंत नाहीये. आपण पाच तारखेला जरी बघितलं तर थोडीफार ढगाळ परिस्थिती होते, परंतु फारसं पावसाळी वातावरण नाहीये. थोडं बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात सहा तारखेला हलकी परिस्थिती बनू लागेल, आपण बघतो दक्षिण भारतामध्ये. आणि आपण सात तारखेला याचा थोडा प्रभाव थोडा विदर्भाच्या काही भागात म्हणजे गडचिरोली, चंद्रपूरमध्ये पडताना बघतो आहोत सात तारखेला सकाळी. सात तारखेला जोरदार पाऊस सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पूर्व भागात होणार आहे. नांदेड, लातूर, सोलापूरच्याही भागात पाऊस असणार आहे. विदर्भातही पाऊस असेल. नऊ तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस असणार आहे. मराठवाड्याचे, विदर्भाचे किंवा पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्राचे सर्व जिल्हे समाविष्ट आहेत, उत्तर महाराष्ट्र सोडता. मोठ्या पावसाचं वातावरण अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या भागात असणार आहे आठ तारखेला रात्री उशिरा. नऊ तारखेला पहाटे देखील विदर्भ, मराठवाड्याच्या बऱ्याच भागात पाऊस होईल. अतिशय चांगल्या प्रकारचं पावसाळी वातावरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये मोठे पाऊस आपल्याला बघायला मिळतील. संपूर्ण जिल्हा जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, बीड, अहिल्यानगर, परभणी, हिंगोली, वाशिम, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर राहणार आहे नऊ तारखेला. नऊ तारखेच्या पावसाचं वैशिष्ट्य खूप काळ हा पाऊस असणार आहे, त्यामुळे नदींना पूर येणं, मोठे पाऊस गणले जातील साधारणपणे आणि हे थोडं झडीचंही वातावरण बऱ्याच भागात राहणार आहे.
उत्तर महाराष्ट्रात हे झडीचं वातावरण रात्रभर राहण्याची शक्यता आहे दहा तारखेला पहाटेपर्यंत. पुन्हा पावसाचा जोर वाढेल. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा जोर जास्त राहील. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा तारखेला. दहा तारखेला रात्री देखील बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, बुलढाणा, नांदेड, यवतमाळ, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात पावसात जोर आहे. पावसाला कंटाळतील दरम्यान शेतकरी, त्यामुळे अकरा तारखेला पुन्हा पावसाची थोडी उघडीप बघायला मिळेल. बारा तारखेला बऱ्यापैकी उघडीप निर्माण होते. तेरा तारखेला पुन्हा उघडीप आहे. चौदा तारखेला पूर्वेकडून पुन्हा वातावरण तयार होते, परंतु महाराष्ट्रात हलक्याच पावसाचं वातावरण चौदाला दाखवण्यात येते. परंतु हा पुढचा अंदाज आहे, बदलणार आहे. विदर्भातून जोरदार पावसाला सुरुवात पंधरा तारखेला होईल. विदर्भातील पाऊस मराठवाड्यापर्यंत पोहोचणार आहे. सोळा तारखेला विदर्भ मराठवाड्यात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. आता एकूणच आपण असं बघतो की हे वातावरण सारखं बदलत आहे, हे कमी अधिक होऊ शकतं, त्यामुळे आपण या अपडेटवर अधिक बारकाईने लक्ष देतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.